श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे माघ महिन्यातील amavsya. तसेच ही amavsya महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी येत असल्याने या amavseyला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. खरं तर आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात म्हणून आपण या चुका करत असतो. जाणून बुजून आपण या चुका करत नाही. पण मग आपण पूजा केली, सेवा केली तर त्या पूजा सेवेचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. उलट आपल्याला दुष्परिणामच हे भोगावे लागतात. मग या अमावस्येच्या दिवशी कोणत्या चुका करू नये, तसेच अशा काही वस्तू आहे की ज्या आपण या दिवशी घरामध्ये चुकूनही आणायच्या नाही, तसेच आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही, तसेच या अमावस्येच्या दिवशी अशा काही भाज्या आहे की ज्या भाज्यांचे जर आपण सेवन केले तर आपल्याला अनेक दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग या अमावस्येच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात माघ महिन्यातील अमावस्येचा दिवस खूप खास मानला जातो. या अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर दान करण्याची परंपरा आहे. यामुळे पापांचा नाश होतो असे मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येतात. त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध इत्यादी केल्यास ते आनंदी होतात. त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी आपल्याला जेवढे उपाय, जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या सेवा आवर्जून करायच्याच आहे. आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा देखील करणे अत्यंत गरजेचं आहे. या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि हे पाणी उंबरठ्यावरती शिंपडा, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येत असतात. आपण जर तिथे पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होत असतो, तसेच त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्याच्या जवळ आपण दोन्ही साईडनं पाणी हे आवर्जून शिंपडायचं आहे. उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. त्यावरती आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे होत असतात. आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपण मुख्य दरवाजावरती जरूर लावावं. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच बाहेरून येणारी एखादी व्यक्ती असेल, तिच्या मनात जरी आपल्याबद्दल नकारात्मकता असेल तर ती पण व्यक्ती आपल्या घरामध्ये येताना सकारात्मकताच घेऊन येते. त्यामुळे असं आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य दरवाजावरती जरूर लावावं. तसेच आपण पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. असं पाणी देखील आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होत असते आणि यानंतर आपण जी काही पूजा करू, सेवा करू तर ती सेवा देखील फलदायी ठरत असते. आता अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात.
त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही पूजा करायची आहे तर ते साहित्य देखील आपण अगोदरच आणून ठेवायचं आहे. या दिवशी चुकूनही आणायचं नाही. मग आता विवाह असेल त्यासाठी तुम्हाला जर काही साहित्य खरेदी करायचं असेल किंवा वाढदिवस असेल त्यासाठी काही साहित्य खरेदी करायचं असेल तर ते साहित्य देखील आपण अगोदरच आणून ठेवायचं आहे. त्या दिवशी चुकूनही आणायचं नाही. तसेच या दिवशी विवाहाची बोलणी देखील करू नये असे म्हणतात. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच या amavsya हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. या काही कारणासाठी या दिवशी आपण तेलाने मालिश करायचं नाही किंवा अगदी तुम्हाला तेल जर वापरण्यासाठी घरामध्ये आणायचं असेल तर ते देखील आपण अमावस्येच्या दिवशी खरेदी करायचं नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी खरेदी करू शकता, घरामध्ये आणू शकता, पण अमावस्येचा दिवस आपल्याला टाळायचा आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात. त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी व नंतर आणले तर चालते, पण तो दिवस आपल्याला टाळायचा आहे. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू व केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहे. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो अशी लोकमान्यता आहे. मग या दिवशी आपण झाडू देखील खरेदी करायचा नाही किंवा केरसुनी देखील आपण या दिवशी चुकूनही खरेदी करायची नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी आपल्या घरामधील झाडू देखील आपण कुणालाही द्यायचा नाही. आता झाडू तर सहसा कोणी मागत नाही, पण नवीन कोणी राहायला आले तर अशा व्यक्ती झाडू मागत असतात. अशा वेळेस आपण झाडू कुणालाही द्यायचा नाही, कारण जर आपण आपल्या घरामधील झाडू कुणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपल्याला जर जुना झाडू टाकून द्यायचा असेल तर जुना झाडू देखील आपण या दिवशी चुकूनही घरामधून टाकून द्यायचा नाही. जुन्या खंडित मूर्ती असतील तर त्या देखील अमावस्येच्या दिवशी आपण चुकूनही टाकून द्यायच्या नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी घरामधून टाकून देऊ शकता, पण हा दिवस आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल, तर या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. या वस्तू आपण आपल्या घरातून या दिवशी चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. आपण जर कुणाला दिल्या तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर आपण घरामध्ये आणून ठेवायचे आहे. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते, घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते, घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही कधीही भासत नाही. त्यामुळे या दिवशी या वस्तू चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तसेच या दिवशी दूध दही हे कुणालाही देऊ नये. तसे तर आपण रात्रीचं दूध दही कुणालाही देत नाही, पण अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी देखील ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. दूध दही कुणालाही द्यायचं नाही. तसेच त्याचसोबत आपण दह्याचे सेवन या दिवशी रात्री चुकूनही करायचं नाही किंवा दह्याचा कोणताही पदार्थ असेल तर तो देखील आपण या दिवशी चुकूनही ग्रहण करू नये. आता या दिवशी आपल्या दाराजवळ एखादी व्यक्ती काही मागण्यासाठी आली तर त्या व्यक्तीला देखील आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. आता या दिवशी आपल्या दाराजवळ एखादा प्राणी आला, मग गाय असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, कोणताही पाळीव प्राणी असेल तर त्याला आपण हकलून लावायचं नाही किंवा त्याच्यावरती देखील काठी उचलायची नाही. तुम्ही त्याला देखील काहीतरी खायला द्या, पण ते पशु देखील आपल्या दारातून तसेच जाता कामा नये, कारण की या दिवशी आपले पूर्वज हे पशूंच्या प्राण्यांच्या रूपामध्ये देखील आपल्या जवळ असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे कोणत्याही प्राण्याला आपल्याकडून त्रास होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. आता आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा लोकांच्या संगतीत आपण या दिवशी चुकूनही राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे आपण जेवण देखील करायचं नाही, कारण की आपण देखील त्यांच्यासोबत पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची देखील काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही. आता कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे कांदा लसूण याचे सेवन तर करायचेच नाही, तर मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच त्या संबंधित काही वस्तू असतील तर त्या देखील आपण या दिवशी घरामध्ये चुकूनही आणायच्या नाही. आता आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही, तर त्यामध्ये आपण वांग्याची भाजी चुकूनही बनवायची नाही, कोबीची भाजी देखील आपण बनवायची नाही. या 2 भाज्या पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहे. अगदी या भाज्या आपण या दिवशी घरामध्ये देखील आणायच्या नाही. अमावस्येच्या दिवशी सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल या भाज्या पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहे. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती मांसाहार करून येणार नाही याची देखील काळजी घ्यावी, कारण की त्या व्यक्तीने जरी मांसाहार केला आणि त्यानंतर आपण घरामध्ये पूजा सेवा केली तर त्या पूजेचे देखील आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे या दिवशी पूजा करण्या अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण की आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा घरामध्ये इतरही काही वाईट बोलत असतो, नकारात्मक बोलत असतो, तर त्याचा प्रभाव आपल्या पूजेवरती सेवेवरती पडू नये. त्यामुळे घरामध्ये अगोदर गोमूत्र शिंपडावं आणि त्यानंतरच आपण पूजा करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.